हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत भेंडीपासून एक भन्नाट अशी रेसिपी. भेंडी इथे धुवून घेतलेली आहे स्वच्छ, छान तिला सुक्या कपड्याने पुसून घ्यायचे आहे, जेणेकरून ती कापताना चिकटणार नाही. हे पहा, आपण भेंडी अशी उभी कापणार आहोत आणि त्याचे चार भाग करणार आहोत मधून. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे भेंडी कापून घ्यायची आहे. साईडचं देठ व्यवस्थित काढून उभे भाग करून त्याला चार भाग करायचे आहेत पुन्हा आपल्याला. हे पहा, असे बारीक बारीक भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला पूर्ण भेंडीचे. अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे मी इथे. असे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. देठ काढून टाकायचं आहे त्या साईडचं. हे पहा, अशा प्रकारे सर्व भेंडी मी कापून घेतलेली आहे. हे पहा, नीट पाहू शकता तुम्ही. आता कढई गरम करायला ठेवणार आहे एका गॅसवर. कढई छान गरम होऊन द्यायची आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे एकदम. स्टीलची कढई आहे त्यामुळे गॅस स्लो ठेवलेला आहे. आता ह्यामध्ये 2 पळ्या तेल घालणार आहे मी. हे पहा, तेलसुद्धा मस्त छान गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. गॅस स्टीलची कढई असल्यामुळे स्लोच ठेवायचा आहे शक्यतो, कारण स्टीलच्या कढईमध्ये लवकर लागतं. जिरं टाकलं आहे 1 चमचा आणि खूप सारा लसूण घातलेला आहे, टेचून घातलेला आहे लसूण. टेचल्याने लसणाची चव छान येते. कांदा घालणार आहे त्यामध्ये एक बारीक कापलेला. हे पहा, बारीक कापून कांदा घातलेला आहे एक. कांदा छान परतून घ्यायचा आहे तेलावर. बारीक गॅसवर परतून घेणार आहे कांदा. हिंग घातलेला आहे, 1 चमच्यावर हिंग घातलेला आहे. हे पहा, छान असा कांदा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत हलकासा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आल्यानंतर आता आपण त्यामध्ये पाव चमचा हळद घालणार आहोत. लाल तिखट घालायचं आहे, बेडगी मिरची, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे मालवणी, धने पावडर घातलेली आहे. आता छान असा मसाला आपण मिक्स करून घेऊया. हे पहा, मसाला तेलावर छान फ्राय करून घेणार आहोत आपण. हे पहा, छान मसाला फ्राय झाला की त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. एक पाव चमचा मीठ घातलेला आहे मी. मसाला मीठ म्हणजे ते छान मिक्स होऊन जाईल. मीठ आपण भेंडीमध्ये एकदम शेवटी घालणार आहोत. आता यामध्ये कापलेली सर्व भेंडी घालायची आहे आपल्याला. हे पहा, छान अशी भेंडी आपण आता मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. आता आपण यावर झाकण ठेवणार आहोत. एक 10 ते 15 मिनटं छान आपण वाफेवर भेंडी शिजवून घेणार आहोत. मीठ एकदम लास्टला घालणार आहोत आपण. आता तुम्हाला 10 ते 15 मिनटं झालेले आहेत, त्यानंतर उघडून दाखवते. हे पहा, किती छान असा कलर आलेला आहे भाजीला. मस्त भेंडी शिजलेली आहे आपली, पाहू शकता तुम्ही. वाफेवर भेंडी शिजवून घेतलेली आहे, छान अशी भेंडी झालेली आहे. हे पहा, मस्त भेंडी शिजलेली आहे आपली. आता आपण यावर छान अशी मीठ घालणार आहोत आपण ह्यावर आता आणि मीठ टाकून छान हलवून घ्यायचं आहे याला, जेणेकरून मीठ पूर्ण भेंडीला मिक्स होईल. मीठ मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण, व्यवस्थित हलवून घेणार आहोत आपण आता याला. डब्याला अगदी झटपट होणारी अशी भेंडी आहे. हे पहा, छान असं मीठ मिक्स झालेलं आहे आता आपलं. आता आपण यावर कोथिंबीर घालणार आहोत कापून. गॅस बंद केला तरी चालेल, कारण भेंडी आपली शिजलेली आहे पूर्ण. गॅस बंद केलेला आहे मी. आता आपण कोथिंबीर व्यवस्थित हलवून घेऊया छान. हे पहा, छान अशी कोथिंबीर आपण आता छान गॅस बंद करून टाकलेला आहे मी. भेंडी शिजलेली आहे कारण. आता आपण हिला लिंबू पिळणार आहोत यामध्ये. लिंबाने छान चव येते अशी. एक लिंबू पिळणार आहे मी यामध्ये आता. हे पहा, एक बारीक लिंबू घेतलेला आहे. लिंबाचा रस यामध्ये पिळायचा आहे. हे पहा, छान अशी मस्त चमचमीत अशी भाजी झालेली आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कुठून पाहता ते सुद्धा सांगा. टिफिनसाठी अगदी झटपट होणारी अशी भाजी आहे. चपातीसोबत, भाकरीसोबतसुद्धा खूप छान लागते. आवडली असेल तर नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉन बटनसुद्धा दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ दिसतील. हे पहा, तुम्हाला डिशमध्ये मी भेंडी सर्व करून दाखवते आता. हे पहा, डिशमध्ये घेतलेली आहे, मस्त कलर आलेला आहे. Thank you.